c24taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड आणि सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांना न्याय मिळावा यासह इतर मागण्यांसाठी प्रादेशिक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये शुक्रवारी 30 मे रोजी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी मागण्यांचं निवेदन वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर 3 तासांनंतर शेतकरी यांनी आंदोलन मागे घेतलंय. या आंदोलनामध्ये प्रकल्पग्रस्त साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली महेश दातीर, देविदास दातीर, शरद कर्डिले, अविनाश पडोळ, विक्रम दातीर, शांताराम पडोळ, भाऊराया दातीर, सोमनाथ दातीर, भास्कर दातीर, विष्णू दातीर, जगदीश दातीर, महेश शिरसाट, प्रवीण दातीर, अमोल दातीर आणि आडवं पारदेवी येथील शेतकरी बचाव समितीचे शेतकरी पदाधिकारी सहभागी झाले होते. 3 तासांनंतर प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी शेतकऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. यामध्ये सर्व मागण्या मान्य झाल्या नाही तर 15 दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. MIDC प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी सर्व मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात येतील आणि पाठपुरावा करण्यात येईल आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठकीच्या तारखेसाठी प्रयत्न करणार आहोत असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. किरण आहेर, c 24 taas, Nashik. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.